एका जिद्दीची, कष्टाची आणि मेहनतीची. छोट्या छोट्या कारणांनी निराश, हताश होणाऱ्यांसाठी ही प्रेरणादायी बाब आहे. Dombivali त एका भाजी विक्रेत्या महिलेचा मुलगा सीए परीक्षा उत्तीर्ण झालाय. Yogesh Thombre असं सीएची परीक्षा उत्तीर्ण झालेल्या तरुणाचं नाव आहे. तो Dombivali च्या गांधीनगर परिसरात गेल्या 20 ते 25 वर्षांपासून राहतो. त्याची आई नीरा ठोंबरे या भाजी विक्रीचं काम करतात. वडिलांचं निधन झाल्यानंतर योगेश त्यांच्या आईनंच अतिशय कष्टानं आपल्या मुलाला वाढवलं, शिक्षण दिलं. योगेशनंही सीए सारखी अवघड परीक्षा पास होत या मायमाऊलीच्या कष्टाचं चीज केलं. सीएची परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर आपली आई जिथे भाजी विक्री करते तिथे जाऊन या मुलानं आईला मिठी मारली. त्यामुळे दोघांच्याही डोळ्यात आपसुकच आनंदाश्रू तरळले. योगेशच्या यशामुळे त्याच्या आईवर कौतुकाचा वर्षाव होतोय. मराठी माध्यमातून सीए पर्यंतचा प्रवास खडतर असल्याचं योगेशनं सांगितलंय.
जर्नी जर बघायला गेले तर खूप मोठी म्हणजे होती, कारण की मराठी मीडियममधून इंग्लिशमध्ये कन्वर्ट होणं हीच पहिली गोष्ट म्हणजे डिफिकल्ट वाटत होती. आणि ते ते पण ओव्हरकम करताना सीएसारखा करिअर चूज करणं हे म्हणजे एक खूप लांबची गोष्ट, म्हणजे आपल्या स्वप्नापलीकडची होती. पण तेही सुद्धा जिद्दीने म्हणजे ती गोष्ट केली.
आणि असं स्वप्नात पण नव्हता बघला की माझा पोरगा एवढा मोठा होईल आणि माझ्या हातातून एवढा प्रकरण घडल. मी एक साधी सामान्य बाई आहे, माझ्याजवळ काहीच नाही, मी गरीब आहे.
आज अभिनंदन करायला सगळेजण येत आहे.
आज अभिनंदन करायला येताना तर मला आनंद होतो का आज माझा पोरगा सीए झाला म्हणून मला एवढी लोक अभिनंदन करतात, नाही तर मला कोणी विचारलं असता.
Zee 24 Taas.